Jalgaon Jamod भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने 4 मार्च 2024 रोजी सोमवार रोजी स्थानिक उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत धरणे आंदोलन करण्यात आले. जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यामध्ये 22 जुलै 2023 व 26-27 फेब्रुवारी 2024 रोजी ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने व वादळी वाऱ्यासह गारपीट झाल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून त्याचे महसूल प्रशासनाने सदोष पंचनामे करून नुकसानग्रस्त पात्र शेतकऱ्यांना आर्थिक मदतीपासून वंचित ठेवले आहे. याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी व शेतकरी बांधवांना तात्काळ मदत मिळावी तसेच शेती कर्ज माफ करावे यासाठी तसेच शेतकऱ्यांना दिवसा 8 तास किंवा रात्री तरी नियमित विद्युत पुरवठा व्हावा याकरिता काँग्रेसच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या स्वातीताई वाकेकर, जळगाव जामोद तालुका अध्यक्ष अविनाश उमरकर, समाधान दामधर, ज्योतिताई ढोकणे, मीनाताई सातव, प्रवीण भोपळे, राजू पाटील तसेच जळगाव आणि संग्रामपूर तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राजीव वाढे, जळगाव.
विरोधी पक्षाच्या वतीने आतापर्यंत बरेच धरणे आंदोलन उपोषण झाले. 22 जुलै जे अतिवृष्टी झाली त्यात आतापर्यंत बऱ्याच जे लाभार्थी आहेत त्यांना मोबदला मिळाला नाही. तर हे धरणे आंदोलन उपोषण करून त्याचा आजपर्यंत सामान्य लोकांना आउटपुट मिळालं नाही. तर नेमकं आता काँग्रेसची भूमिका काय राहील?
काँग्रेसची भूमिका हीच आहे. काँग्रेस पहिलेपासून शेतकरी असेल, शेतमजूर असेल, सर्वसामान्य लोकांच्या, महिलांच्या न्याय हक्कासाठी लढणारा हा विचारधारा आहे. खऱ्या अर्थानं या विचारासाठी काम करणारी ही सर्व मंडळी या ठिकाणी जमलेली आहे. उद्देश हाच आहे की हे निगरगट्ट शासन त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्याचा आवाज दाबण्याचं काम केलं जाते. त्या ठिकाणी जे खरे लाभार्थी आहेत ते आजही ज्यांचं खरडून गेलेली शेती असेल ते आजही वंचित आहेत आणि ज्यांची कुठेतरी माथ्यावरची शेती आहे अशा अनेक लोकांना त्या ठिकाणी शासनाच्या वतीनं किंवा इथल्या चुकीच्या सर्वेच्या माध्यमातून त्यांना पैसा मिळाला असेल तर आमचं म्हणणं आहे की त्यांचं जाऊ द्या, पण जे खरे लाभार्थी आहेत, ज्यांचे घरं या पुरामध्ये मागच्या काळामध्ये वाहून गेलेले आहेत, अशा लोकांना घरकुलाचा लाभ द्यायला पाहिजे होता. एकीकडे त्या ठिकाणी पंतप्रधान सांगतात की आम्ही 2 कोटी रोजगार देऊ, त्या ठिकाणी 2022 पर्यंत सर्वांचे घरकुल होणार होते. आज 2024 आलेला आहे. आज खऱ्या अर्थानं लोकसभेला मतं मागत असताना यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यावं की 2022 पर्यंत घरकुल देणार होते, त्याचं काय झालं?
मॅडम, विरोधी पक्ष कुठेतरी ज्या सामान्य समस्या पूर्ण करण्यासाठी कमजोर पडत असं वाटत नाही का?
कधीच नाही. विरोधी पक्ष सातत्यानं आमचे राहुलजी गांधी असतील किंवा महाराष्ट्रातील सर्व नेते आज लोकांच्या बांधावर जाऊन लोकांच्या संघात, आपल्याही मतदारसंघात आम्ही सातत्यानं लोकांचे प्रश्न घेऊन जनतेच्या माध्यमातून या ठिकाणी या शासनाला सातत्यानं जाब विचारण्याचं काम आमच्या माध्यमातून होत असते.
नाही, आपल्या मतदारसंघाचा विचार केल्यास.
अनेकदा त्याच्या माध्यमातून मागील काळामध्ये आपल्याला माहिती असेल की आमची सर्व तालुका अध्यक्ष वगैरे यांनी त्या ठिकाणी सर्वे करण्यासाठी यांना परत एकदा सांगितलं आणि त्या ठिकाणी त्यांनी कॅम्प लावला. पण दुर्दैव असं आहे की त्या कॅम्पला देखील अधिकारी हजर नव्हते. मग त्या ठिकाणी परत एकदा त्यांनी त्या ठिकाणी मान्यही केलं की आमची चूक झालेली आहे. तर असं हे प्रशासन डिम्म बसलेलं आहे. इथल्या लोकप्रतिनिधीचं काम आहे की यांनी या सर्वांना ताळ्यावर आणायला पाहिजे आणि सत्तेचा आमदार असून सुद्धा लोकांच्या ठिकाणी जर मदत करण्यास कमी पडत असेल तर त्यांना त्या पदावर राहण्याचा अधिकार नाही.
जळगाव जामोद तालुक्यामध्ये गेल्या 26 व 27 रोजी प्रचंड वादळी वाऱ्यासह गारपीट झाली आणि जामोद सुनगाव परिसरामध्ये 100% शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्या शेतकऱ्यांचे अजूनही पंचनामे झाले नाही आणि त्यांना मदतही अजून मिळाली नाही. म्हणजे हे सरकार नेमकं करते काय? आणि त्याचबरोबर मागच्या 22 जुलै रोजी जो पूर आला, जे ढगफुटी सदृश्य पुरामुळे शेतकऱ्यांचं, लोकांच्या घरांचं नुकसान झालं, त्याचेही पैसे अजून आले नाही. त्याच्यामध्ये त्या सर्वेमध्येही भेदभाव झाला, त्याच्यामध्येही मर्जीतल्या लोकांना जे माथ्यावर आहे, ज्यांचे घरं पडले नाही अशा लोकांना पैसे मिळाले आणि खऱ्या अर्थानं जे वंचित आहे त्या लोकांना अद्यापही पैसे मिळाले नाही. या सगळ्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही आज हे धरणे आंदोलन या ठिकाणी करत आहे. त्याचबरोबर विद्युतही शेतकरी जे रब्बीसाठी त्यांना जी विद्युत लागते ती विद्युतही शिंदे सरकारच्या मंत्र्यांनी कबूल केलं होतं की 8 तास दिवसा विद्युत देऊ, पण कुठेतरी रात्री 4 तास विद्युत आणि ती अनियमित विद्युत त्या ठिकाणी देत आहेत, त्यांनाही विद्युत मिळाली पाहिजे. तसेच जामोद परिसरामध्ये जो रेल्वे मार्ग जात आहे त्या रेल्वे मार्गामध्येही शेतकऱ्यांना करोडोचे पैसे त्या ठिकाणी देण्याचा घाट यांनी केला आणि बागायतदार शेतकरी त्यांचं त्या ठिकाणी नुकसान होत आहे. त्यासाठी हे आंदोलन या ठिकाणी करण्यात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आणि हे शेतकरी बांधव आहेत ज्यांच्या पिकाला या ठिकाणी भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, तर मग आमच्या सगळ्यांच्या शेतातल्या पिकवलेल्या कापसाची माळ इथं चरख्यावर माळ गांधीजीच्या आंदोलनाप्रमाणे चरख्यावर माळ तयार करून इथं SDOंना सादर करणार आहे की तुम्ही मुख्यमंत्र्यांना आमच्या वतीनं हे भेट त्या ठिकाणी घ्यावे आणि आमच्या कापसाला, सोयाबीनला या ठिकाणी भाव द्यावा, अशी यांना या आंदोलनाच्या माध्यमातून विनंती करणार आहे.
तुकाराम फुंडकर, राहणार चावरा. माझी दोन शिवारात शेती आहे. एक मेंढूर शिवारात आहे आणि दुसरी चावरा शिवारात आहे. तर 2023चे पैसे आले आणि 2022चे अजून एका वावराची KYC सुद्धा नाही, दुसऱ्या वावराची KYC आहे पण पैसे मिळत नाही.
तुम्ही या संबंधित तलाठ्याशी कधी बोलणं झाले का?
हो, एक 2-3 वेळा येणं झालं तर त्याचे हेच एकच उत्तर भेटते की 8 दिवसांनी या, 15 दिवसांनी या, पटवाऱ्याला भेटा, असे उडवाउडीचे उत्तर आहेत.
मग तहसीलदार मॅडम यांना भेटले का?
नाही, मॅडमांना भेट काहून की ते आलतो 2 वेळा हजरच नव्हते.
दिनांक 22 जुलै 2023 रोजी जळगाव जामोद तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमध्ये तालुक्यातील संपूर्ण शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. पण तहसील कार्यालयाकडून अजून अद्याप 8 महिने होऊनसुद्धा याद्या पूर्णपणे प्रसिद्ध झाल्या नाही. ज्या याद्या प्रसिद्ध झाल्या त्या याद्यांमध्ये त्या याद्या सदोष आहेत. लोकांनी 5-5, 6-6 वेळा तलाठी आणि तहसील कार्यालय यांच्याकडे कागदपत्रे सादर केले तरीसुद्धा अद्यापपर्यंत त्या लोकांना न्याय मिळाला नाही. आणि याद्यासुद्धा प्रसिद्ध करताना एक नाव पाहायसाठी 268 पानं त्या याद्यांमधले शेतकऱ्यांना नाहक शोधावे लागत आहेत. म्हणजे याद्यासुद्धा जी यादी पहिल्या दिवशी प्रसिद्ध झाली तेच नावं दुसऱ्या यादीतसुद्धा आहेत. तर आता ही जी 26 आणि 27 तारखेला जी अतिवृष्टी झाली जळगाव तालुक्यात, याच्या याद्या ह्या व्यवस्थित सुसूत्रपणे तहसीलने तयार कराव्या आणि ज्या जुलै महिना 2023ला जी अतिवृष्टी झाली आणि या महिन्यात जी अतिवृष्टी झाली याची संपूर्ण मदत 8 दिवसात प्रशासनाने शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांच्या खात्यात वर्ग करावी आणि KYCची अटसुद्धा.